देविदास रामाजी जांभुळे हे देवागुरू या नावाने प्रसिद्ध आहेत. मुक्काम कटलीचक, पोस्ट रानबोथली, तहसील ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूरचे रहिवासी असून दहा बारा वर्षापासून कळत नकळत आमची ओळख आहे. भागवत भजन कीर्तन करीत असले तरी अंधश्रद्धापासून दूर असून नवीन विचाराचे आहेत. ग ग्रामगीता प्रणित युगपरिवर्तन कार्यातून यांनी आपले जुन्याच कपड्यात एक रुपयात आकापूर दत्त मंदिरामध्ये लग्न केले. हनुमान व्यायाम प्रसार मंडळ अमरावती व्यायाम विशारद असून योगा, कराटे, लाठीकाठीसह ढोलकी, तबला, खंजेरी, एकतारी, एकतारी चिपडी, गायन, कीर्तन, भजन, प्रवचन, भागवत, सर्वांगीण सुसंस्कारित शिबिर, सर्पमित्र वगैरे यांच्या माहितीनुसार चौदा विषयात विशारद आहेत. एक दशकापूर्वी यांनी आपल्या कार्याचे विविध फोटो असलेले मोठे अल्बम आणून मला दाखवले होते. हे जय भीम म्हणतात. गोपालन करतात. निष्का निष्काम कर्मयोगी तुकाराम दादा गीताचार्य यांनी संविधानानुसार गाव गणराज्य संकल्पना सुरू केली. त्यानुसार हे आजीवन प्रचारक सेवक आहेत. असे सहा जानेवारीला लोणारा व सात जानेवारीला बेलरपार, तहसील भिवापूर, जिल्हा नागपूर हे दोन्ही गाव गाव गणराज्य झाले. त्या गाव गणराज्य वर्धा दिनानिमित्त लोणारा बेलरपार च्या काही झलक क्षण क्षणचित्रे हे ना नफा ना तोटा यानुसार ते नामधारी खर्चावर कार्यक्रम करून देतात. यांच्याकडे अजूनही स्क्रीन टचऐवजी साधाच छोटासा मोबाईल आहे.
की छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की.
उघडतील विशाल ज्ञानाची कवाडे.
मग मी तू कोणाचे पोवाडे कोटचे तेथे सद्गुणात महाराज होते कैसे येते ब्रह्मा आहुती जर शुद्ध चित्त सेवन करे.
हे गाई म्हशीने भरला कोटा, गाई म्हशीने भरला कोटा, दया दुधाचा नाही हो तोटा, दया दुधाचा नाही हो तोटा. आता खोटं नाही बोलायचं, आता खोटं नाही बोलायचं. हे बिगर पाण्याचं ग बाई बाई, बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई, बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई, बिगर.